नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एस व्ही सी क्लासेस या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षा दोन हजार चोवीससाठी अत्यंत महत्त्वाचे गणिताचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि हे व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के येणाऱ्या नवोदयच्या परीक्षेमध्ये फायदा होणार, कारण प्रश्न असेच असतील, फक्त किमती वगैरे तुमच्या बदलून असू शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवोदयचा किंवा स्कॉलरशिपचा आमचा ऑनलाईन कोर्स जर जॉईन करायचा असेल तर आत्ताच तुम्ही प्ले स्टोअरवर जा आणि आमचं S V C classes tech app download करा आणि त्याच्यामधला नवोदयचा किंवा स्कॉलरशिपचा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी रिव्हिजन बॅच चालू आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. पटकन S V C classes tech app download करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, वारंवार तुम्हाला परीक्षेमध्ये असेच प्रश्न विचारले जातात. प्रश्न काय बघा, सात हजार नऊशे सत्त्याऐंशी, सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, सात हजार नऊशे सत्त्याण्णव, सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर आणि सात हजार नऊशे नव्याण्णव या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास, चढता क्रम, चढता क्रम म्हणजे काय, लहान संख्या अगोदर, मोठी संख्या नंतर, तर सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतील फरक किती. आता बघा, या सगळ्या संख्या चढत्या क्रमाने लावण्यात वेळ घालवायचा नाही, या सगळ्या संख्या चढत्या क्रमामध्ये लावण्यात वेळ घालायचा नाही. तुम्हाला काय सांगितलं, सर्वात मोठी संख्या सर्वात लहान संख्या दोघांमधला फरक. मग इथं काय करायचं, अगोदर सर्वात मोठी संख्या शोधायची. ठीक आहे, काय करायचं, सर्वात मोठी संख्या शोधायची. कोणती आहे इथं बघा, इथं सात हजार नऊशे सत्त्याऐंशी आहे, सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव आहे, सात हजार नऊशे सत्त्याण्णव आहे, सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर आहे आणि सात हजार नऊशे नव्याण्णव ही तुमची सर्वात मोठी संख्या आहे, सात हजार नऊशे नव्याण्णव. मग लहान संख्या कोणती आहे रे, ठीक आहे, तुमची लहान संख्या कोणती आहे इथं, बरोबर आहे. तर तुमची लहान संख्या कोणती आहे बघा, इथं आहे सात हजार नऊशे, सात हजार नऊशे, सात हजार नऊशे, सर्वात लहान संख्या आहे सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर. आता काय सांगितले, दोघांची करायची आपल्याला वजाबाकी, दोघांची काय करायची वजाबाकी. फरक म्हणजे काय असतो रे, वजाबाकी, बरोबर आहे. मग तुम्हाला बघा, ही मोठी संख्या आणि ही लहान संख्या सापडली. ठीक आहे, या संख्यांना क्रमाने लावण्याची गरज नाही, कारण आपल्याला एवढंच सांगितलं की मोठी संख्या लहान संख्या यातला मला फरक, त्याच्यामुळे सगळ्यांना चढत्या क्रमाने लावण्याची गरज आहे का नाही. किती आलं बघा, सात हजार नऊशे नव्याण्णव, सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर, करा रे वजाबाकी, नऊ मधून आठ गेला एक राहतो, बरोबर आहे. नऊ मधून दोन गेले, बरोबर आहे, नऊ सॉरी नऊ मधून सात गेले तर इथे तुमचे दोन राहतात, बरोबर आहे. आणि नऊ मधून एक गेला नऊ मधून एक गेला, सॉरी आठ गेले यार, एक काय म्हणतोय मी, तिथे एक राहतोय आणि सात मधून सात गेले राहतात शून्य. म्हणजे तुमचं उत्तर येतं इथं एकशे एकवीस. उत्तर काय तर तुमचं इथं एकशे एकवीस उत्तर यायला पाहिजे, पण ऑप्शनमध्ये ते उत्तरच नाही आहे. ठीक आहे, म्हणजे आपण म्हणूया इथं कुठेतरी एक आपला द्यायचा त्यांचा राहिला. ठीक आहे, तर उत्तर आहे आपलं एकशे एकवीस, ऑप्शन क्रमांक तीन बरोबर होतं. जर इथं एकशे एकवीस असतं तर ऑप्शनमध्ये एकशे एकवीसच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे असं सोडवावं लागेल. ठीक आहे, चला समोरचा प्रश्न घ्या. याच्यामध्ये काय सांगितलं बघा, एक दोन तीन चार या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. म्हणजे बघा इथे तुम्हाला एक हजार दोनशे चौतीस, बरोबर आहे, एक हजार दोनशे चौतीस. आता लक्षात घ्या की ही जी संख्या आहे ही एकक स्थानी आहे, हे जे अंक आहे, संख्या नाही अंक, हा एकक स्थानी आहे, हा तुमचा दशक स्थानी, हा तुमचा शतक स्थानी, बरोबर आहे, हा तुमचा हजार स्थानी. जो अंक ज्या स्थानावर आहे त्यानं त्याला गुणायचं, बरोबर आहे. चार एकक स्थानी आहे म्हणजे याला एकने गुणायचं, चार गुणाकारामध्ये एक म्हणजे उत्तर येतं चार, म्हणजे चारची स्थानिक किंमत किती आहे रे, चार. तीन कुठल्या स्थानी आहे तर तीन दशक स्थानी आहे, दशक म्हणजे दहा, म्हणजे तीन काय करायचं दहाला गुणायचं, उत्तर येतं तीस, म्हणजे तीनची स्थानिक किंमत आहे तुमची, तीनची स्थानिक किंमत आहे तीस. शतक म्हणजे काय शंभर, तर दोन आहे शंभर स्थानी <clears throat> म्हणजे शतक स्थानी, म्हणजे हे तर दोनशे येतं, हे तुमच्या हजार स्थानी एक गुणाकारामध्ये हजार म्हणजे हे येतं तुमचं एक हजार. ठीक आहे,
मेडिकल घ्यायचं का म्हणे? नाही काय म्हणा, मग सचिनला घेतलं अर्ध दीडशे.
ठीक आहे, ठीक आहे. तर काय सांगितलं, सर्वात कमी स्थानिक किंमत कशाची आहे, तर सर्वात कमी स्थानिक किंमत इथं चारची आहे. चार कुठं आहे तर बघा माझ्या फोटोच्या मागे चार लपलेला आहे. सर्वात जास्त जर म्हणलं तर एकची आहे, सर्वात जास्त म्हणलं तर एकची आहे, बरोबर आहे. चला समोरचा घेऊया. <clears throat> बघा सोपा प्रश्न आहे, एका शहराची लोकसंख्या तीन लाख सत्तेचाळीस हजार
ते तिच्या मनानच मानते.
पाचशे सदुसष्ट आहे. त्यापैकी बघा ही झाली एकूण लोकसंख्या, ही झाली तुमची एकूण लोकसंख्या. काय सांगितलंय, एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे पंधरा स्त्रिया आहेत, तर पुरुषांची संख्या किती? तर बघा सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, मी माझा फोटो जो आहे तो थोडासा लहान करतोय.
देत जायचे
ठीक आहे,
पाणी दे, पाणी दे.
फोटो जे आहे मी माझा लहान करतोय म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते त्याचे ऑप्शन दिसतील.
मी नाही बरं, मी चार
ठीक आहे, ओके, केलंय, आलंय. चला
टीव्ही पाहायला.
पहा,
खाल्लं तुमच्या हा गुपचूप खायला सदन बस स्टँड उभं त्याच्या.
ठीक आहे,
ते लोकांचं गंधळ केलेलं राहते ना, आपण म्हणतात खाऊ नका.
ही झाली तुमची एकूण संख्या, बरोबर आहे.
बर्फी
त्यापैकी एक लाख पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार सहाशे पंधरा काय स्त्री आहेत.
गुपचूप खाल्ली
मग उरलेले कोण असतील रे तुमचे पुरुष. म्हणजे काय करायचं, दोघांची वजाबाकी, बरोबर आहे. तीन लाख सत्तेचाळीस हजार
पाहिल्याच नाही. आम्ही तिकडे गेलतो फलटणला.
पाचशे सदुसष्ट याच्यामधून काय करायचं, स्त्रियांची संख्या वजा करा, म्हणजे राहिलेले कोण असतील तुमचे पुरुष, म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे पंधरा.
चौकून त्यायचंच गणगोत त्यायचं करायचं, त्यायचं गणगोत पोरगी असं कोणी त्यायचं गणगोत तिथं त्या खोऱ्याला.
ठीक आहे, वजा करा, सातमधून पाच गेले, बरोबर आहे, सातमधून पाच गेले, राहतात किती तुमचे दोन, सहामधून एक गेला, राहतात किती तुमचे पाच, पाचमधून सहा जातात का रे, नाही, हातचा एक घ्या, पंधरा झाले, पंधरामधून सहा गेले, राहतात किती तुमचे नऊ, हा एक वापस द्या म्हणजे सहा झाले, सातमधून सहा गेले, राहतात तुमचा एक, चारमधून सात जातात का नाही, म्हणजे इथं एक घ्या, चौदा झाले, चौदामधून सात गेले, तर राहतात किती तुमचे,
मग त्यानं ते मागून आणते तर ते खातात करून. मुलगीच त्याच्या लगी पाण्याचा आहे नुसतं आपल्या भिंगरी गाडीनं गेला. एवढ्याल्या दोन कॅटली भरून आणल्या.
गुपचूप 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 खातात नसत बाहेर बाहेर बिलकुल खातात नाही.
बरोबर
गुपचूप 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 आणली तिनं. रजिस्टर द्या याला, किती आला किती आला.
सात, बरोबर आहे. हा जो एक होता वापस करायला दोन झाले आणि तीन मधून दोन गेले, राहतात की तुमचे एक.
ते काढून घ्या. जेव्हा तुम्ही पप्पा ते जेवाय ना त्याच्या सुख खाता येईल.
ओके, म्हणजे बघा उत्तर आलं तुमचं एक लाख एकाहत्तर हजार नऊशे बावन्न.
सोन्या. खाल्लं जरा.